ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मी लग्नाला गेलो त्यात माझा काय दोष? कारण नसताना मला बदनाम करण्याचा प्रयत्न. उपमुख्यमंत्री अजित पवार. मी लग्नाला गेलो, माझा फोटो काढला, त्यात माझा काय दोष? माझ्यावर असे आरोप होत असतील तर मी लग्नाला जाणार नाही. माझा दोष नसताना मला का दोषी धरताय? माझा या प्रकरणाशी दुरान्वये संबंध नाही. तो केवळ पक्षाचा कार्यकर्ता होता. कायदा सर्वश्रेष्ठ आहे. कसपटे कुटुंबियांच्या बाबतीत दुःखद घटना घडली. मी आज संध्याकाळी कसपटे कुटुंबियांची भेट घेणार आहे, असे अजित पवार कोल्हापूर पत्रकारांशी बोलताना म्हणाले. पाहूया पुढे काय म्हणतात अजित पवार.
नाही नाही, एक एक मिनिट, तुम्हाला साधं कळतं का?
अशा प्रकार हां हां
मी भाषणात काय बोललो की अँकर लोक आणि मीडियाचे लोक मी लग्नाला गेलो म्हणून माझा फोटो दाखवतात. दाखवले ना का नाही दाखवले?
दाखवलं.
हा, माझा काही संबंध? मी तुमच्या घरातल्या लग्नाला आलो आणि फोटो काढला आणि काही वेगळं झालं तर त्यात माझा काय दोष आहे? मी तिथं लोकांना असं म्हणलं की बा असं जर माझ्यावर ॲलिगेशन येत असतील तर मी कुणाच्या लग्नाला जायचा प्रश्नच येणार नाही. मी लग्नाला नाही जाणार, मी लग्नाला नाही जाणार. त्याच्यानंतर समोरची लोकं असली त्याला माझा काय दोष आहे?
नाही, त्यानंतर आपण पण हसलात, कारण व्हिडिओ तसा प्रकारचा पुढे आले.
एक मिनिट असू द्या ना, मग दोष माझा नसताना तुम्ही मला का दोषी धरताय? दोष आहे का माझा? ज्यांच्या घरातल्या मुलीचं हे झालंय, कसपटेंच्या वडिलांना विचारलं विचारलं की अजित पवार कशा विचाराचे आहेत आणि काय, आणि काल ते माझ्याशीच बोलले. तुम्हाला काय आहे, अजित पवाराच्या शिवाय उद्योग नाही आहे काही. माझा कुठेही संबंध नसताना, एक मिनिट
नाही, मुळात दादा दादा मुळात मुद्दा असा आहे की अनेक हजारो कार्यकर्त्यांच्या लग्नाला तुम्ही उपस्थित राहता, त्याच्याबद्दल कोणाचा आक्षेप नाही आहे.
अहो, कसपटेंच्या मुलीचं दुःखद घटना घडली, त्याला माझा काय दोष आहे एक मला सांगा ना. तुम्ही अनेक चॅनलवाले, तुमचा पण दाखवतोय काय नाही मला माहीत नाही, पण अनेक चॅनलवाले दाखवतात, माझा काय संबंध आहे? मी त्या तशा पद्धतीनं कृत्य करायला सांगितलं.
ती जी मंडळी आज पकडलेली आहे ती सगळी तळेगावमध्ये एका हॉटेलमध्ये बिर्याणी खात असताना एक पड- दिसून
नाही, गंभीर प्रकरण आहे.
जे काही असतील, एक मिनिट, कालच मी पुन्हा सांगितलं, तुम्ही काय करता मीडिया, काल सांगितलेलं होतं की कुठेही पात कुठेही असतील तर त्यांना पकडलं जाईल आणि यंत्रणा वाढवली जाईल.
आले. पोलिसांचं फेल्युअर म्हणायचं जात आहे.
आपण काय ते तुमचं तीन टीम होत्या, त्या टीम दुप्पट करण्याच्या देखील आपण सूचना दिलेल्या होत्या. आणि ह्या संदर्भामध्ये अ, पोलीस रिमांड पण पी सी पण वाढलेली आहे कोर्टाच्या पुढं हजर केल्यानंतर आत्तापर्यंत अटक केलेल्यांना सगळ्या गोष्टी. आणि अजून पण आहे, त्यांच्या घरात अजून एक सून आहे, तिला पण आम्ही डॉक्टर प- पोलिसांना सांगितलं की तिलाही विचारा की काय नक्की होतं काय नाही. आणि आज मी तर कसपटेंच्या परिवाराला भेटणारच आहे, त्यावेळेस मी त्यांच्याकडनं सगळं सम म्हणजे फोनवर काही मला डिटेल बोलता आलं नाही, परंतु जरा वेळ देऊन अजून मोकळेपणाने वडील जसं बोलले तसे वडिलांच्या मिसेस, त्यांचे इतर नातेवाईक कसपटे परिवारातले ते पण मला सांगतील. आणि तुम्हाला कालही माहिती आहे की सी एमच्या पण सक्त सूचना आहेत, माझ्याही सक्त सूचना आहेत.
नाही दादा, अशा प्रकारच्या
त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं हे जे घटना घडताच कामा नये. मुलींनी एक केलं पाहिजे. माझं सगळ्या मुलींना आव्हान आहे, ज्या वधू म्हणून कुठल्या फॅमिलीत जातात की जरा जरी त्यांना डाऊट आला आणि त्यांनी जर तक्रार केली तर ताबडतोब कारवाई त्या ठिकाणी करता येऊ शकते. आणि इथपर्यंतची वेळ तुमच्या माझ्या घरातल्या मुलींच्यावर येणार नाही.
दादा.